अनोळखी महिलेचा फोन नंबर आणण्याची तीन जणांनी पन्नास हजार रुपयांची पैज लावली होती. मात्र ही पैज लावणं तिघांना चांगलंच महागात पडलं. काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. सदरचा प्रकार नागपूरमध्ये घडला असून पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मनोज छाबरा, राजेश तालरेजा आणि सुधीर कुऱ्हाडकर या तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या प्रकरणात तीन मैत्रिणी एका हॉटेलमध्ये जेवायला गेल्या होत्या. दरम्यान त्याच ठिकाणी तिघं मित्र हे जेवायला सुद्धा आले होते. जेवण सुरू असताना त्यांनी महिलांबद्दल टिप्पणी केली, मात्र महिलांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. पण हे तिघे एवढ्यावर न थांबता त्यांनी हद्दपार करत महिलांशी जाऊन बोलणं आणि मोबाईल नंबर आणल्यास पन्नास हजार रुपये देऊ असं ठरवत पैज लावली. या ठरल्यानुसार त्यांनी महिला राहत असलेल्या अपार्टमेंटपर्यंत पाठलाग केला. त्यानंतर बोलण्याचा प्रयत्न करत महिलेच्या मनाविरुद्ध कृत्य केल्याने विनयभंग केल्याची तक्रार पोलिसात सादर केली. यात पोलिसांनी संपूर्ण घटनेचा तपास केला असता या तिघांचं नाव समोर आलंय. त्यानंतर एक जण हा नागपुरातील असून त्यांच्याकडून माहिती घेत असताना दोघांना अमरावती येथून ताब्यात घेतलंय. तसेच अशा घटना घडल्याने दुर्लक्ष न करता पोलिसांशी संपर्क साधण्याचं आवाहन उपायुक्त राहुल मदने यांनी केलंय.